नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करणारे संयुक्त किसान मोर्चा अराजकीयचे नेते जगजितसिंह डल्लेवाल यांच्या उपोषणाचा मंगळवारी म्हणजेच चौदा जानेवारी रोजी पन्नासवा दिवस आहे. डल्लेवाल यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. उपोषणादरम्यान डल्लेवाल यांच्यासोबत काही झालं तर त्याची पूर्णतः जबाबदारी केंद्र सरकारवर असेल असा इशारा शेतकरी नेत्यांनी दिला आहे. परंतु तरी देखील केंद्र सरकारनं डल्लेवाल यांच्या उपोषणाची दखलही घेतलेली नाही आहे. त्यामुळं शंभू आणि खनोरी सीमेवर आंदोलक शेतकरी संताप व्यक्त करतायत. डल्लेवाल यांनी सव्वीस नोव्हेंबरपासून खनोरी सीमेवर आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज उपोषणाचा पन्नासवा दिवस आहे. मागच्या पन्नास दिवसात या उपोषणाच्या दरम्यान नेमकं काय घडलं तेच जाणून घेऊयात आजच्या ॲग्रोवन शोमधून. तर हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांसाठी संयुक्त किसान मोर्चानं तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिल्ली चलोचा नारा दिला होता. पण दिल्लीकडे निघालेल्या शेतकऱ्यांना हरियाणा सीमेवर पोलिसांनी रोखलं. तेव्हापासून संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चा आंदोलन करतायत. या आंदोलनाला आता अकरा महिने पूर्ण झाली आहेत. या आंदोलनाच्या मागण्या काय आहेत तर हमीभाव गॅरंटी कायद्याची, त्यासोबतच शेतकरी कर्जमाफीची, स्वामीनाथन समितीच्या शिफारशी लागू करण्याची, अठ्ठावन्न वर्षावरील शेतकरी आणि शेतमजुरांना पेन्शन लागू करणं, लखीमपूर खेरी हिंसाचारातील पीडितांना न्याय द्यावा अशा या मोर्चाच्या आणि आंदोलकांच्या मागण्या आहेत. पण सरकार त्याबद्दल सकारात्मक दिसत नाही आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये संयुक्त किसान मोर्चा आणि किसान मजूर मोर्चानं शेतकऱ्यांना घेऊन शंभू सीमेवरून दिल्लीकडे कूच करण्याचा तीन वेळा प्रयत्न केला, पण हरियाणा पोलिसांनी त्यांना रोखलं. त्यावेळी तुम्हाला पुढे जाण्याची परवानगी नाही, त्यामुळे तुम्हाला रोखण्यात आल्याचं हरियाणा पोलिसांनी आंदोलक शेतकऱ्यांना सांगितलं. त्यावरून सीमेवर एकच गोंधळ निर्माण झाला. आंदोलक शेतकऱ्यांवर हरियाणा पोलिसांनी पुन्हा एकदा अश्रुधारा नळकांड्याचा भडीमार केला. त्यामध्ये अनेक शेतकरी गंभीर जखमी झाले. हे सगळं घडल्यानंतर शेतकरी नेते जगजितसिंह डल्लेवाल यांनी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सर्वोच्च न्यायालयाला पत्र लिहिलं. त्या पत्रात सरकारनं दिलेल्या आश्वासनाचा उल्लेख केला. सरकार मागण्या मान्य करत नाही तोवर आम्ही आंदोलनाच्या भूमिकेवरती अडून राहू असंही स्पष्टपणे सांगितलं. त्यावरून संसदेच्या हिवाळी अधिवेशनात विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केले. उपराष्ट्रपती धनखड यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांना खडे बोल सुनावले. शेतकऱ्यांशी चर्चा का केली जात नाही असा सवाल उपराष्ट्रपती धनखड यांनी उपस्थित केला. तर इंडिया आघाडीनं हमीभाव कायदा लागू करण्याची जोरदार संसदेत मागणी केली. त्यावरून संसदेत आरोप प्रत्यारोपाच्या फैरी सुद्धा झाडल्या. पण जसं डल्लेवाल यांचं आमरण उपोषण सुरू झालं तसं पंजाब आणि हरियाणातील शेतकरी नेत्यांनी, शेतकरी संघटनांनी एकत्र येत आपलं शक्ती प्रदर्शन सुरू केलं.
चार जानेवारी या रोजी खनोरी सीमेवर शेतकरी एकत्र आले. त्यावेळी संयुक्त किसान मोर्चा राजकीयच्या नेत्यांनी हमीभाव कायद्याची आग्रही मागणी केली. आता इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की दोन हजार वीसच्या शेतकरी आंदोलनानंतर संयुक्त किसान मोर्चात निवडणुका लढवण्याच्या मुद्द्यावरून दोन गट पडले. त्यातून ज्या गटाला निवडणूक लढवायची नव्हती त्यांचा संयुक्त किसान मोर्चा अराजकीय अशी ओळख निर्माण झाली, तर दुसरा गट होता संयुक्त किसान मोर्चा राजकीयचा. या गटानं निवडणुका लढवल्या पण त्यांच्या पदरात निराशाच पडली. तर हा दोन्हीतला फरक आहे. त्यामुळं ज्यावेळेस संयुक्त किसान मोर्चा अराजकीय असं म्हटलं जातं त्याच वेळेस संयुक्त किसान मोर्चा राजकीय ही सुद्धा एक फ्रंट आपल्याला लक्षात घ्यावी लागते. आता या संयुक्त किसान मोर्चानं पंजाबमधील दहा जानेवारी रोजी झालेल्या शेतकरी महापंचायतीमध्ये हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांवर एकमत व्यक्त केलंय. तसंच सहा सदस्यीय समिती स्थापन करून विविध शेतकरी संघटनांना एकत्र करण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्याचं कारण शेतकरी एकजूट दाखवून केंद्र सरकारच्या विरोधात संयुक्त किसान मोर्चाला आघाडी उघडायची आहे. त्यामुळे एक प्रकारे शक्ती प्रदर्शन संयुक्त किसान मोर्चा करण्याच्या तयारीत आहे. शेतकरी संघटनांना एकत्रित करण्यासाठी दहा जानेवारी रोजी नेमलेल्या समितीनं संयुक्त किसान मोर्चा अराजकीय आणि किसान मजूर मोर्चाला पंधरा जानेवारी रोजी पटियाला येथील आयोजित बैठकीत सहभागी होण्याचं आमंत्रण दिलं होतं. पण यावर अराजकीयचे नेते काकासिंह कोटडा यांनी डल्लेवाल यांची प्रकृती चिंताजनक असून आता बैठकीसाठी वेळ नसल्यानं संयुक्त किसान मोर्चा राजकीयनं थेट आंदोलनात सहभागी व्हावं असं सांगितलं होतं. पण त्याचवेळी किसान मजूर मोर्चानं डल्लेवाल यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं संयुक्त किसान मोर्चा राजकीयला अधिकृत पत्र लिहून सोमवारी पातडा येथील बैठकीचं निमंत्रण दिलं. काल या दोन्ही गटात बैठक झाली. या बैठकीमध्ये संयुक्त किसान मोर्चा राजकीय आणि संयुक्त किसान मोर्चा अराजकीयच्या नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं बोललं जातंय. मागील पन्नास दिवसात डल्लेवाल यांच्या उपोषणात संयुक्त किसान मोर्चानं मोठ बांधली आहे. सव्वीस जानेवारी रोजी देशभरात ट्रॅक्टर मोर्चाचं आव्हान सुद्धा शेतकऱ्यांना करण्यात आलंय. त्यामुळं पुन्हा एकदा केंद्र सरकारला घेरण्याची व्यूहरचना शेतकरी नेत्यांनी आखली आहे असं आता स्पष्टपणे दिसू लागलंय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनाबद्दल काय वाटतंय, सव्वीस जानेवारीच्या रॅलीबद्दल काय वाटतंय, कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.